नमस्कार, सुस्वागतम. आज एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन. या मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यामध्ये मी आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आदरणीय पालकमंत्री महोदयांचं आगमन होत आहे. आज एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचा पासष्टावा वर्धापन दिन आणि कामगार दिन. या प्रसंगी ध्वजारोहणासाठी माननीय पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील यांचं आगमन झालेलं आहे. इथं ध्वजारोहण होत आहे, त्या पाठोपाठ राष्ट्रगीत आणि त्यानंतर राज्यगीत होईल. आपण सगळ्यांनी उभं राहूया.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सल्यूट, सलामी.
नंतर परेड निरीक्षणासाठी माननीय पालकमंत्री महोदय हे जाणार आहेत. परेड निरीक्षणासाठी विनंती करायला या ठिकाणी येत आहेत. जी हे ध्वजारोहण झालं आहे. आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो आहोत. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.
परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, बारह अधिकारी, एक सौ सात जवान हाजिर है. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
देशाचा अभिमान आहे, महाराष्ट्रीय असण्याचा अभिमान आहे, गर्व आहे आपल्याला आपल्या मराठी असण्याचा. महाराष्ट्र दिन अर्थात हा बलिदानाचा उत्सव, हा सोहळा आहे आसमंती गरजलेल्या जय जयकारांचा. आपल्या महाराष्ट्राची यशोगाथा, शौर्यगाथा, आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे आपल्या मातीचा. अतिशय शिस्तबद्ध असे हे सगळे प्लाटून त्यांच्या निरीक्षणासाठी.
महाराष्ट्र दिनाच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि कामगार दिनाच्या सर्व जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत अभिमानाचा आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्या सर्व हुतात्म्यांना मी आदरांजली अर्पण करतो. प्रत्येक भारतीयांच्या मनाला वेदना घडणारी घटना बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे घडली. अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला त्यात निरपराध नागरिक बळी पडले. त्या निरपराध नागरिकांनाही मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करतो. एक मे महाराष्ट्र स्थापना दिवस हा दिवस आपल्या राज्याच्या प्रगतीचे सिंहावलोकन करण्याचा आणि समृद्धीत योगदान देणाऱ्या प्रत्येक घटकाचा सन्मान करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्यासाठी लढलेले स्वातंत्र्य सैनिक, अन्नदाता, शेतकरी, कष्टकरी, कामगार, प्रशासकीय सेवेत कार्यरत अधिकारी, कर्मचारी, महतीचा पूल बांधणारे प्रसार माध्यमातून प्रतिनिधी, सजग सामान्य नागरिक व सर्वांचे कार्य महाराष्ट्रात यशामागचे खरे बळ आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून आपल्याला स्वाभिमान शिकवला. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांच्यासारख्या संतांच्या समाजात अध्यात्माची ऊर्जा दिली. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, लोकमान्य टिळक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समतेची झगडून नवीन वाटा निर्माण केल्या. या परंपरेचा मान राखत महाराष्ट्राचा आज विकासासाठी नव्या शोधत आहेत आणि प्रत्येक जिल्हा त्यात मोलाची भूमिका बजावत आहे. त्यात जळगाव जिल्हा वाटा मोठा आहे.
जिल्ह्यात वार्षिक योजना निधीच्या बाबतीत मागील वर्षी सातशे छप्पन कोटीच्या रुपयांचा शंभर टक्के निधी खर्च करण्यात आला. सलग तीन वर्ष राज्यात सर्वाधिक निधी वापरण्यामध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे. यंदाच्या वर्षासाठी सुद्धा सत्तर कोटी रुपयांचा वाढीव निधी मंजूर झाला आहे. उत्सव म्हणून साजरा करत आहोत. जिल्ह्यातील विकास कामांना जो जोश आणि उत्साह आहे, तोच जोश आणि उत्साह कायम ठेवून जिल्ह्याला नव्या उंचीवर नेण्यासाठी कार्यरत राहूया. मला ठाम विश्वास आहे की राज्याबरोबर जिल्ह्याचाही प्रवास सतत उत्कर्षाकडे राहील. आपली पुढची पिढी अधिक समृद्ध राज्य आणि जिल्हा पाहिल. चला, या दृढ निश्चयाने एकत्र येऊया आणि उज्ज्वल महाराष्ट्र घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोले, पोलीस उपअधीक्षक अमळनेर इथले आणि सेकंड परेड कमांडर रामेश्वर सोळंखे, राखीव पोलीस उपनिरीक्षक पोलीस मुख्यालयाचे यांच्या प्रतिनिधित्वात पहिला प्लाटून मंचाच्या समोर येत आहे. पोलीस मुख्यालय आरसीपी पुरुष प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक राहुल राजपूत, चाळीसगाव इथं कार्यरत आणि सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक बालाजी वाघमारे, यावल इथले. हे पहिलं पोलीस मुख्यालय आरसीपीचं प्लाटून. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. दुसरा प्लाटून पोलीस स्टेशन पुरुष, पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे, चोपडा शहरचे, तसंच प्लाटून कमांडर आहेत आणि सुपर नंबरी आहेत विनोद गभाले, फैजपूरचे. यांच्या समवेत हे सगळे सहभागी झालेले या प्लाटून मध्ये. त्यांच्या पाठोपाठ मंचाच्या समोर येत आहे पोलीस मुख्यालय महिला प्लाटून, पोलीस उपनिरीक्षक शेखर डोबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे कार्यरत, तसंच सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक गणेश सुस्ते, पहूरचे. पोलीस मुख्यालय महिला या प्लाटूनचंही स्वागत करूया. पाठोपाठ होमगार्ड पुरुष यांचं प्लाटून या मंचाच्या समोर आलेलं आहे. प्लाटून कमांडर आहेत वरिष्ठ पलटण नायक अनिल पाटील आणि सुपर नंबरी पलटण नायक तुषार नेवे. होमगार्ड पुरुष प्लाटून स्वागत करूया टाळ्यांच्या गजरामध्ये. त्यानंतर ही आपली सगळी महिला शक्ती, निर्भय आम्ही आहोत हे दर्शवत महिला होमगार्डचं प्लाटून मंचाच्या समोर. प्लाटून कमांडर भारती बडगुजर, वरिष्ठ पलटण नायक, तसंच सुपर नंबरी पलटण नायक सविता पाचपांडे यांच्या प्रतिनिधित्वामध्ये मंचाच्या समोरून जाताना होमगार्ड महिला पथक. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. हा कदम ताल अत्यंत शिस्तबद्ध देखणं नियोजन. मंचाच्या समोर आहे शहर वाहतूक शाखा जळगाव जिल्हा यांचं प्लाटून. प्लाटून कमांडर आहेत एम I D C police उपनिरीक्षक मोहन पाटील, तर सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे. शिस्तबद्ध पथसंचलन, संपूर्ण जिल्ह्यामधली वाहतूक व्यवस्था ज्यांच्या हाती ती शहर वाहतूक शाखा.
लोकप्रिय देश अभिमान जागवणारं असं पोलीस बँड पथक या पथसंचलनामध्ये सहभागी आहे. देशभावना जागृत करणारं अत्यंत शिस्तबद्ध, विविध देशांच्या प्रती असले श्वान पथक, गुन्ह्यामध्ये गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी सहभागी होणारं श्वान पथक त्यांच्या हँडलरसह या ठिकाणी हँडलर प्लाटून कमांडर आहेत गोरख सोनवणे. प्रतिनिधित्वामध्ये दीपक पाटील सुपर नंबरी पाठोपाठ बी डी डी एस यांचं हे वाहन आपल्या समोरून प्लाटून कमांडर आहेत प्रभाकर चौधरी. या पाठोपाठ आपल्या समोर आहे वरुण वाहन. पाण्याचा फवारा मारून या वाहनाची खरं तर फार गरज पडत नाही. यानंतर जळगाव शहर महानगरपालिकेचा अग्निशमन दलाचं हे वाहन आहे, त्यांचे अधिकारी स्वातंत्र्य सैनिक आहेत. या नागरिकांना, स्वातंत्र्य सैनिकांना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.